देव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.
हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः. पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवाते बोलावन, आदिन परिदिन वचन दशरथ नंदन बोलत.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, नाथरायांच्या चरणावरती नतमस्तक होऊन भावार्थरूपी अंतर्गत शक्ती प्रसंगातील सहावा अध्याय बरं, सातवा सातवा अध्याय सुरुवात आहे, सहावा अध्याय समाप्त झाला. म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी सुंदर आयोजन केलेले सर्व गावकरी मंडळीला धन्यवाद. तर असो, भगवान परमात्म्यानं आपला क्रोध त्या ठिकाणी शांत केला आणि क्रोध शांत करून त्या ठिकाणी सुग्रीवाला समोर बोलावलं आणि बोलून त्या ठिकाणी काय सांगतात ऐका.
श्रीराम प्रार्थिता वानरगण शरणांगत बिभीषण घष्टी आता कवळून केली उपशमन क्रोधाचे.
ए उपशमन क्रोधाची त्या ठिकाणी क्रोध भडकलेला त्या ठिकाणी शांत केला. सर्वांनी विनंती केली, अकाली प्रयोग करणं त्या ठिकाणी बरोबर नाही बरं का. गुन्हा केला एकाने, शिक्षा सर्वाला त्या ठिकाणी, म्हणून शांत भगवान झाले. आणि भगवान शांत झाल्याच्या नंतर सुग्रीवाला बिभीषणाला जवळ बोलवल्याच्या नंतर काय झालं?
शांत करोनी कोपाचे वेष्टोनी मोहावेसे, काय बोलत सुग्रीवासी सावकाशी पर्यसा.
आ बिभीषण जवळच आहे त्या ठिकाणी, अठरा पद्म वानर संख्याही जवळच आहे त्या ठिकाणी, आणि सर्व वानरांचा राजा असणारा सुग्रीव त्या ठिकाणी जवळ आहे. आणि प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी सुग्रीवाला त्या ठिकाणी काय बोलतात म्हणून या ठिकाणी सावध मिनिटं ऐका असं या ठिकाणी.
सुग्रीवा परिसयनंते तुवा वंचक मित्र कार्यार्थे, तुझे उपकार किती म्या वचनोक्ती बोलावे.
ए सुग्रीवा, तू माझ्यावर जेवढे उपकार केले त्या उपकाराची परतफेड आता माझ्याकडे बोलायला शक्ती नाही बरं का. तू खूप उपकार त्या ठिकाणी केले बरं आणि याची मला जाणीव आहे त्या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी मी तुला सावचित्तेने या ठिकाणी बोलतो, ऐक असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुग्रीवाला बोलतात. काय बोलतात ऐका.
मदन बोलावे सर्वता काय तोंड लावू, समता कुडाविन शरणांगता वचन व्रता वल्गलो.
ओ आवेशाच्या भरामध्ये आल्याच्या नंतर माणसाला त्या ठिकाणी वाटतंय मी येऊ करू, मी तेऊ करू बरं का त्या ठिकाणी, पण काही आपल्याकडे नसतंय त्या ठिकाणी. करता देणारा भगवान परमात्मा त्या ठिकाणी अहमपणा त्या ठिकाणी माणसानं बाळगू नाही बरं का. म्हणून अहमपणामध्ये त्या ठिकाणी सुग्रीवा मी बोलून गेलो, काय होते, जगाचा मालक जरी असला, जगाचा नियंता जरी असला, जगाचं पालन पोषण करणारा भगवान जरी असला तरी त्या ठिकाणी भगवान परमात्मा म्हणू लागले, अरे सुग्रीवा मी तुला त्या आवेशाच्या भरामध्ये बोलून गेलो, पण ते बोलल्याच्या नंतर माझ्याकडून आता ते बोललेलं त्या ठिकाणी पूर्तता होत नाही, असं त्या ठिकाणी रामप्रभू बोलू लागले.
माझ्या अंतकाळीचे वचन तू नुल्लंघावे आपण। सवे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे।
किष्किंध गमन करावे त्या ठिकाणी बरं का. आता पुढचं कार्य इथं ठप्प झालं, आता माझ्याकडे शक्ती उरलेली नाही, माझा भाऊ त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे, म्हणून आता हे तुझं या ठिकाणी सर्व काही जम्मू गवळ गुंतायचं, हे अठरा पद्मसंख्या आणलेली सगळी घ्यायची त्या ठिकाणी, आणि तू आपलं आपलं गाव त्या ठिकाणी गाठायचं, असं त्या ठिकाणी रामप्रभूने शब्द टाकल्यावर काय झालं?
विभीषण सविन्यावा सर्व प्रकारे संरक्षावा, रावण करुनिया मावा घेन जीवायाचिया।
आ विभीषण शरणांगत आहे त्या ठिकाणी बरं का. शरणांगताला आलेलं शरणांगताचं रक्षण करणं हे भगवंताचं कर्तव्य आहे बरं. हा किती त्या ठिकाणी नास्तिक असो, नास्तिकाचं त्या ठिकाणी संरक्षण करणं शरण आलं की करावं लागतंय. आणि संरक्षण जर होत नसेल तर काय त्याच्या त्या थोरपणाला किंमत आहे? म्हणतात ना नाथ महाराज, सद्भावेशी संपूर्ण अथवा कपटे येती शरण, त्याशी सर्वथा नाही मरण, हे सत्य वचन माझे बरं का. म्हणून ऐक सुग्रीवा त्या ठिकाणी माझा नितांत असणारा त्या ठिकाणी कोण शरणांगत असणारा विभीषण, आणि त्या विभीषणाला तुझा त्या ठिकाणी तू घेऊन जाय बरं का, असं त्या ठिकाणी बोललं.
व्रता जल्पलो यासी संहारीन रावणासी, अभिषेक विभीषणासी निज गजरेसी अति ओजा।
व्रताजल्पलो बरं का त्या ठिकाणी बोलायला सोपं आहे हो, पण कृतीत आणायला अवघड आहे. झाडाचं पान तोडायला सोपं आहे, पण पहिलं जशाला तसंच त्या ठिकाणी जोडायचं म्हणल्यावर आहे का बाबाराव महाराज आपल्या ताकद नाही. कारण ज्याच्याकडे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती त्यालाच त्या ठिकाणी ते काय कार्य करता येते बरं का. बाकीच्याला नाही त्या ठिकाणी. मी म्हणलो होतो त्या ठिकाणी बरं का सगळ्याच्या जीवावर, पण इथं भाया भंग झाला त्या ठिकाणी. विभी विभीषणाला त्या ठिकाणी विभीषणाला लंका त्या ठिकाणी स्थापन करू देऊ शकलो नाही, राजा रामाला मारू शकलो नाही बरं का. म्हणून म्हणलो, पण हे माझे वचन खरं होईना झालंय.
व्रता गेला तोफन रावण न कुडाविता बिभीषण प्राण लक्ष्मण वेचला.
आ पुढचं कार्य त्या ठिकाणी करण्यामध्ये अंगामध्ये काय शक्तीच राहिली नाही ना हो. आ आपला बंधू त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडला म्हणल्याच्या नंतर त्या ठिकाणी अंगामध्ये काय ताकदच राहिली नाही, क्षीण शरीर झालं त्या ठिकाणी. म्हणून प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी सुग्रीवाला त्या ठिकाणी सांगतायत,
सौमित्राचे निजबळे छेदिन रावणाचे शिसाळे ते अवघेची वृथा गेले रणी मोकलिले सौमित्रे.
ओ रणी मोकलीले सौमित्र बरं का त्या ठिकाणी रणामध्ये सोडून त्या ठिकाणी चालला कोण? लक्ष्मण त्या ठिकाणी बरं. म्हणून अशा प्रकारे रामप्रभूचे हे उद्गार त्या ठिकाणी सुग्रीवाला सांगू लागलेले.
रावण बापुडे किती सौमित्र बळे जगती लागवे रघुपती ते शक्ती प्रती हात झाले माझे.
हो, रावण त्या ठिकाणी रावण रावण मारण्याकरता रामाला काही कमी नाही बरं का. रामाच्या भक्तामध्ये एकाच भक्तात तेवढी शक्ती आहे बरं का, हे म्हणणं आहे त्या ठिकाणी बरं का सुग्रीवाचं. म्हणून त्या ठिकाणी आमची त्या ठिकाणी वानर कमी नाही त्या ठिकाणी एकच वानर कोण? हनुमंतराया. त्याच्या अंगामध्ये किती ताकद आहे. हनुमंत महाबळी दाढी रावण अशी झाली बरं का. चौदा हजार बंदर, ऐंशी हजार किंकर, जम्बू बाली आखिया कुमार, एवढं त्या ठिकाणी पवाडा केला कोण? हनुमंतानं त्या ठिकाणी. एक एक वानर महाबलाढ्य त्या ठिकाणी. रा रावण आहेच काय दहा तोंडाचा किडाच आहे बरं का. म्हणून अशा प्रकारचं बोल
सौमित्र माझा निज प्राण सौमित्र माझे सबळ जाण सौमित्र मा त्रिभुवन आक्रमे सौमित्र माझी स्थिती गती सौमित्र माझी ज्योती विरती सौमित्र माझ्या प्रीता जगती माझारी सौमित्र माझा निजावा सौमित्र माझा विसावा सौमित्र माझा बोलावा सौमित्र विन जीवा जीव पण कैसे.
जीवपणा कैसे बरं का. सौमित्र या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आहेत, म्हणून रामाची त्या ठिकाणी काय शक्ती कमी झाली. आणि इकडे सुग्रीवाला त्या ठिकाणी सांगितलं की बाबा हे तुझं तुझं हे त्या ठिकाणी चंपू वाळवतून त्या ठिकाणी तुझा, म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी बोल.
सौमित्र मोकलिता येत काही नाही मी रघुनाथ जगो हे जीवित आती निंदित लौकिकी.
ए सौमित्र मोकली का बरं का त्या ठिकाणी इह लोकातून परलोकात जर सौमित्र जर गेला तर माझ्या त्या ठिकाणी काय नावाला किंमत राहणार नाही, सगळं त्या ठिकाणी तोंड काळं होईल बरं का. म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांग.
बिभीषणाचा ऋणी मी झालो सकळ जनी उचरण बोले वचनी म्हणे वाटत.
लाज म्हणे वाटत त्या ठिकाणी बरं का. जाणत्या माणसाला एखाद्या वेळेस जर अपकीर्ती जर अंगाला आली तर बरं बस ते मग आपले जीवन कार्य संपवतोय बरं का. शहाण्या माणसानं जगाव कुठपर्यंत त्याला एक मर्यादा आहे, त्याला शास्त्र आहे बरं का. जाणतीनं तवच यावे आणि अपकीर्ती अंगा नकोवे बरं का. जाणत्या माणसाला, शहाण्या माणसाला तोपर्यंत जगणं चांगलंय. अपकीर्ती आली मग चलो बरं का त्या ठिकाणी. अशा प्रकारचं रामप्रभू म्हणतात आम्ही म्हणलो बरं का, पण हे वचन आमच्यानं पूर्तता व्हायना झाली.
तुझ आसेल सामर्थ्य तरी निवटून लंकानाथ अभिषेकी शरणागत मज मुक्त तू करी.
हो, म्हणून अशा प्रकारे त्या ठिकाणी तू किष्किंधेला गमन कर बाबा, कारण आता पुढचं जे राहिलं ते माझ्यानं त्या ठिकाणी आता शक्य नाही. अशा प्रकारचं राम बोलतात.
इतके निमित्त तुमचा कृतोपकारी जनाचा ऋणी आहे सकलाचा भूत वाचा काय बोलू.
हो, अशा प्रकारचं त्या ठिकाणी तुम्ही आता किष्किंधेला त्या ठिकाणी गमन करायचं, तर हे माझ्यानं त्या ठिकाणी शक्य नाही, माझी त्या ठिकाणी शक्ती नाही, अशा प्रकारचं राम बोलतात.
म्हणून निघाले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण करावे किष्किंधा गमन बिभीषण समवेत.
विभीषणा समवेत बरं का, जगाचा भरण पोषण करणारा कोण आहे? भगवान परमात्मा आहे बरं का. या भगवंताने हे विश्व निर्माण केलंय. या भगवंतानं लोटांगण घातलं कोणाला? विभीषण, विभीषणाला, सुग्रीवाला त्या ठिकाणी. सुग्रीवा आता या शरणांगताला सुद्धा त्या ठिकाणी तू घेऊन जाय बरं का. हे तुझं तू त्या ठिकाणी हे शंभू गोळा हे सगळं जाकडं त्या ठिकाणी उचल सैन्य आणि चला म्हणले त्या ठिकाणी किष्किंधेला गमन करा. असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलल्यावर काय झालं?
कृपा करावे वानरासी सुख द्यावे प्रजेसी भोगी श्रीपुत्र राजासी शरणांगतासी कुडावे.
हो, जेवढं आतापर्यंत केलं आणि तेवढं म्हणले सगळं काय वाया गेलं, म्हणजे पाण्यात गेलं बरं का. अशा प्रकारचं रामप्रभू बोलू लागले.
सौमित्रा बांधून दान वाचन वाटते प्राण सौमित्र गेला मोकळून उभ्या उभ्या प्राण सांडीन.
आ हो, मोठं त्या ठिकाणी अहो आपण मनामध्ये त्या ठिकाणी मोठे संकल्प त्या ठिकाणी करतोच बरं का, पण आपल्या मनानं जे संकल्प केला ते संकल्प बाबाराव महाराज पूर्ण होईल का? नाही होत. का?
जरी राहे पायी
आपली तेवढी तयारी नाही. आणि जर आपली जर तेवढी तयारी असेल तर महाराज म्हणतात ना त्या ठिकाणी, ज्ञानोबाराया त्या ठिकाणी सांगतात, मनाचे संकल्प पावविल सिद्धी आणि जरी राहे बुद्धी याचे पायी.
जरी राहे
म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी मी म्हणलं होतं की माझा संकल्प पूर्ण झाला म्हणून आता हे तुझं जंबुद्वार उचल बर का.
तेथून योगाग्नी देदाळीन तत्क्षणे लोकालोकी झाला घेऊन सुमित्र घा सुमित्राशी भेटेन.
आ हो, अशा प्रकारचं त्या ठिकाणी. म्हणून त्याच्याकरता कार्य करीत असताना विचारपूर्वकच त्या ठिकाणी कार्य करावं लागतं. हे आपल्याला सक्सेस होतंय का नाही बरं का, म्हणून हे रामाचे उद्गार आहेत बरं का.
जेथे गेला लक्ष्मण तेथे स्वयं जाईन प्राण राज्यात क्षण करीत गमन सांगाते.
हो, जेथे गेला लक्ष्मण बरं का तेथेच मी करीन आता गमन बरं का. मला तिकडं गावाकडे जायचं नाही, फक्त सुग्रीवा हे तू त्या ठिकाणी तुझं सैन्य घेऊन जाय, माझा भाऊ ज्या ठिकाणी गेलाय तिथं मला जाणं गरजेचं आहे बरं का.
जे शुष्क काष्ट जळे सर्वांग माझे ते होल परे गात्र एकळ झाले सकळे शरीर तळतळे कापत. सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलणे न घडे सर्वता, तुझ राज्य भोगिता महादोष माता वाटते.
सुग्रीवानं रामाला त्या ठिकाणी विनंती केली, रामा तुम्ही जगाचे पालन पोषण करणार आहेत त्या ठिकाणी, तुम्हाला हे आमच्यासारख्या लहान छोट्या बालकांना त्या ठिकाणी असं बोलायला ओपतंय का त्या ठिकाणी बरं, आणि तुमच्याशिवाय आम्ही जगू कसं त्या ठिकाणी बरं का. रामाशिवाय हे शरीर त्या ठिकाणी कसं शून्य आहे बरं का. राम हे जीवाचा त्या ठिकाणी आधार आहे, राम नाही ज्याच्या शरीरामध्ये त्याची मग त्या ठिकाणी तिकडे अंतविधी करतात बरं का. पण अशा प्रकारचा रामा तुझ्याशिवाय आम्हाला गावाकडे जाण्याची चाल नाही असं त्या ठिकाणी निर्वाळा सुग्रीवानं सांगितला.
तुझ विन राज्य भोगणे ते अभक्ष भक्ष, तुझ विन स्त्री सेवने मातृगमन तो दोष.
हा तो मातृगमन आहे बरं का त्या ठिकाणी, रामा तुझ्याशिवाय त्या ठिकाणी बरं का. अहो आपण आलो तर कशा करता इथं, केवळ केवळ त्याच्या भक्ती करता बरं का. देह दिला देवे भजना गोमाटान तो या झाला फाटा बाधिकेचा, त्याच्याकरता हा नरदेह. पण हा त्या ठिकाणी भजना करता नरदेह वापरला तर त्याची किंमत आहे बरं का. आणि भजनाच्या व्यतिरिक्त जर त्या ठिकाणी आपण हा नरदेह वापरला तर हा नरदेह त्या ठिकाणी काय याचा काही उपयोग होत नाही बरं का. म्हणून सुग्रीव महाराज त्या ठिकाणी बोलू लागले रामाला,
तुझ विन जो विषय भोग तो जाणावसय रोग, तैसा संसार स्वर्ग नरक भोगा भोगावा.
आ रामा तुझ्याशिवाय आम्ही एक क्षण त्या ठिकाणी राहू शकत नाहीत बरं का. रामाशिवाय हे शरीर त्या ठिकाणी एकही क्षण राहत नाही. एक दिवस तरी राहते का या गावामध्ये? नाही. लोक म्हणतात कवा आहे त्याची तयारी, म्हणतात का नाही? त्याच्या शरीरातून निघून गेल्यावर बरं का. राम प्रत्येकाच्या हृदयामध्ये, राम प्रत्येकाच्या शरीरामध्ये बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात ना, सर्वा घटी राम देहादेही एक बरं का. इठल जळी स्थळी भरला इता ठाव नाही मी आहो. कुठंच भगवान परमात्मा नाही असं त्या ठिकाणी जीवच नाही बरं का. प्रत्येक जीव सजीव आहे, त्या सजीवामध्ये भगवंताचा अंश आहे बरं का. ममैव अंशो जीव लोके जीव होत सनातना मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. असा भगवान परमात्मा प्रत्येकाच्या शरीरामध्ये व्यापक आहे. म्हणून भगवंता तुझ्याशिवाय आमचं जगणं त्या ठिकाणी काय निंद्य आहे असं त्या ठिकाणी सुग्रीव बोलू लागले.
तुझ विन भोगणे सुख त्याहून मरण भले, देख सांडून जाता रघुकुल टिळका कल्पन रक भोगावा.
आ तुझ्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी जगू शकत नाही बरं का. आम्हाला गावाकडे जाण्याची चाड नाही, आम्हाला विषयाची चाड नाही, घरादाराची लेकराबाळाची कसलीच त्या ठिकाणी चाड नाही. आमचं त्या ठिकाणी संसार आता कसा झालाय? शून्य झालाय बरं का. संसाराच्या नावे घालवणीया शून्य, आणि वाढता हा पुण्य धर्म केला म्हणून सुग्रीवानं असा निर्वाळा रामाला दिला बरं का.
तुझ विन भोगणे सुख त्याहून मरण भले, देख सांडून जाता रघुकुल टिळक अर्पण रक भोगावा. तुझ सांडिता रघुपती तुहा श्यामा, विनते की रावण येऊन दिगल गती गात निश्चिती करील.
रामाशिवाय जगणं हे माणसाचं कसं आहे निंदे बरं का. कोणता जीव असो त्या ठिकाणी बरं का, श्रीमंत असो माणूस, गरीब असो, लहान असो, पुरुष असो, स्त्री असो, खट असो का नट असो, सगळ्याला अधिकार भजनाचा दिलेला आहे बरं का. सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नावे.
नामे
यारे यारे लहान थोर याती भरत्या नारी अगे करावा विचार.
हरी नर
काय विचारच करायचा करत नाही बरं का. सगळ्याला अधिकार आहे आणि याच अधिकारावर त्या ठिकाणी याच नरदेहामध्ये भगवंताची प्राप्ती करता येते बरं का. फक्त देवाचं भजन देवासाठी पाहिजे बरं का. तुकोबाराय म्हणतात ना, देवाची या चाडे आळवावे देवा आणि ओस देह भावा पाडवणिया. म्हणून सुग्रीवानं सांगितलं आता आम्हाला जायचं नाही बरं का.
मरावे जे रावणाचे तेची सांडू देहाते, अनुसरल्या श्रीरामाचे के मागुते परता.
ए ते मागू दे परतावे बरं का त्या ठिकाणी. काम तुमचं त्या ठिकाणी फत्ते करूनच आम्ही गावाकडे जाऊ बरं का. हा सुग्रीवाचा काय निर्धार आहे का? आणि भक्ताचा निर्धार तसा असतोय बाबा महाराज पक्का बरं का. भक्ताचा काय स्वधर्म तशा प्रकारचा असतोय बरं का त्या ठिकाणी. देह जावो अथवा राहो आणि पांडुरंगी दृढ भाव, निर्धार हे वर्म चुकू नये. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म बरं का. आता आपल्याकडे स्वधर्म राहिला नाही, आपल्याकडे सगळं अधर्म आहे. म्हणून अशा प्रकारे सुग्रीवाचे वाक्य रामाला आहे.
श्रीरामाय सावधान एकाएकी निर्माण करू नये आपण तू रघुनंदन विवेकी.
विवेकी बरं का रामा, तुम्ही विचारपूर्वक त्या ठिकाणी विचार करा बरं का. राम त्या ठिकाणी जगाला पटण्याकरता त्या ठिकाणी रामानं हे सोंग केलंय बरं का. रामाला का माहित नाही का त्या ठिकाणी? रामाच्या हातात त्या ठिकाणी जग आहे बरं का. पण रामानं जर मोठ्या माणसानं जर असं आचरण नाही केलं तर बारकी माणसं त्या ठिकाणी काय चालायचेच नाही नीट बरं का. ज्ञानोबाराय सांगतात ना, हा गा आयुष्य जरी न केले तरी आज्ञा काय उमजेन तीही कवने परे जाणे जे मार्गात या. म्हणून तर म्हणतात की मार्ग दावून या गेले आधी, त्या वाटेने गेले की बस निश्चित ज्या गावाला जाते तिथंच जाते बरं का माणूस, नाहीतर मग दुसरीकडे गेल्याशिवाय राहत नाही असं.
दृढ विचारिताची ते निर्वाण न करावे निश्चिती गेला हे मारुती तो कार्य सिद्धी प्रती साधील.
आ म्हणून त्या ठिकाणी ते कार्य सिद्धी साधील बरं का. त्या ठिकाणी भक्ताला त्या ठिकाणी काय विश्वास असते बरं का. आणि देव भक्ताची त्या ठिकाणी परीक्षा पाहते. देवाला का कळत नाही का त्या ठिकाणी? देवाला सगळं कळतंय बरं का. मुंगी के पाव में घुंगरू बजाता वही अल्लाह सुनता त्या ठिकाणी, त्याला काय कळत नाही त्या ठिकाणी, त्याला सगळं कळतंय. आपण बाहेरंगानं भक्ती करायचं, अंतरंगानं करायचं. अंतरंगानं जर भक्ती केली तर त्याला ये म्हणायची गरजच नाही बरं का. हा जग बाह्य वेशाला बोलतंय आणि परमात्मा अंतर्वेशाला. म्हणून तर म्हणतात की अंतरीची घेतो गोडीन बाह्य जोडी भावाची बरं का त्या ठिकाणी.
गोडी
म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी भगवान परमात्मा त्या ठिकाणी परीक्षा घेतात.
संधी लोटले तीन प्रहर रात्र उरली एक प्रहर आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
रामाला त्या ठिकाणी विनंती केली काही त्या ठिकाणी तुम्हाला चिंता करायची गरज नाही बरं का. तीन प्रहर झाली आहे. काय दिवस का रात्र? रात्र. हा येईनच म्हणले त्या ठिकाणी. रामा तुम्ही एवढी एवढी का म्हणून गडबड करायची का? तुम्हाला भूक लागली काय? हा म्हणून अशा प्रकारची काही चिंता करू नका. तीन प्रहर झाले, एक प्रहर बाकी आहे. एक प्रहर म्हणजे तीन तास. आता अजून तीन घंटे दिवस निघायला बाकी आहे म्हणले त्या ठिकाणी. आता येतच म्हणले त्या ठिकाणी. अशी ग्वाही दिली बरं का.
हनुमान येथून गेला, समाचार लेखून राहिला, तेने विलंब लाविला, त्वरिता वैला परतेना.
हनुमान गेलाय म्हणजे त्या ठिकाणी काय प्रतिज्ञा करूनच गेलाय. ते का आपल्यासारखं आहे का त्या ठिकाणी हनुमान? हा ते बुद्धिमत्ता वरिष्ठ आहे बरं का त्या ठिकाणी. आणि त्यांचा वेग म्हणतात तर मन जातंय का तेवढ्या वेळ त्याच्या पुढे जात पुढे जातात मारुतीराय बरं का. मना जेव्हा मारुत तुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठम. हा म्हणून अशा प्रकारचं किती अंतर असू द्या, निश्चित त्या ठिकाणी हनुमंतराय पर्वत घेऊन येतात बरं का. अशा प्रकारची ग्वाही दिली.
काही पडले असेल गुंती, तेने उठविल मारुती, आतुर बळी तयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
हो कोणी येऊ द्या त्या ठिकाणी बरं का, सगळ्या पृथ्वीवरले त्या ठिकाणी जीव जंतू येऊ द्या हरवायला कोणाला? मारुतीरायाला. मारुतीरायाला त्या ठिकाणी काहीच चालत नाही, कपटही चालत नाही त्या ठिकाणी, शक्ती चालत नाही. म्हणून मारुतीराय त्या ठिकाणी विजय म्हणून त्या ठिकाणी ज्याला विजय आपल्या त्या ठिकाणी जीवनामध्ये पाहायचा आहे, विजय ज्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचा आहे, त्यानं फक्त मारुतीरायाला शरण जायचं बरं का. चोराला माहित असते त्या ठिकाणी, म्हणून चोर सुद्धा त्या ठिकाणी पाया पडतात बरं का मारुतीरायाच्या. म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी मारुतीराय विजय आणि विजय होऊन येतीलच असं त्या ठिकाणी सांत्वन केलं बरं का.
आदत दाटुंगा महावीर, मुखी राम नाम निरंतर, लाखोनांचा दुस्तर, कार्य सत्वर साधिल.
कार्य सत्वर साधेल बरं का त्या ठिकाणी, विश्वास आहे बरं का त्या ठिकाणी राजाला सुग्रीवा. हा आणि म्हणून विश्वासानं त्या ठिकाणी रामाला सांगितलं, रामा काही घाई करू नका, काही चिंता करू नका बरं का, निश्चित त्या ठिकाणी हनुमान आलाच अशा प्रकारची ग्वाही दिली.
ब्रह्मा दुःखा दुर्धर शक्ती त्वरिता परतेल मारुती, आयुष्य न मानावे रघुपती शीघ्रगती.
शीघ्र गती येईल बरं का, काही चिंता करण्याची गरज नाही त्या ठिकाणी, काही चिंता करू नका, निश्चित या ठिकाणी काही क्षणामध्ये त्या ठिकाणी मारुतीरायाचं आगमन होईल असं त्या ठिकाणी विनंती केली.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, प्रभुराय
रामचंद्र भगवान की.
सद्गुरु मोतीराम महाराज की जय, मारुती महाराज की जय, पवन सुत हनुमान की जय.
यानंतर.